या निवडणूक विशेष भागात सर्वांचे स्वागत. मंगळवेढा नगरपरिषद निवडणूक अपडेट. वार्ड क्रमांक दहा मध्ये चर्चेचा विषय बनलेल्या एका उमेदवाराकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. त्या म्हणजे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार सौ सीमा सोमनाथ बुरजे. सत्तेत नसतानाही, पदावर नसतानाही केवळ सामाजिक बांधिलकीच्या जोरावर त्यांनी गेल्या काही वर्षात महिलांसाठी अनेक उपक्रम राबवले. स्थानिक महिलांसाठी आणि गरजू कुटुंबांसाठी केलेली मदत, विविध सामाजिक उपक्रमामुळे अनेक महिलांना मिळालेला आत्मविश्वास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणताही भेदभाव न करता सर्व समाजातील महिलांसाठी उभा केलेला विश्वासाचा आधारस्तंभ. राजकारणात असो वा नसो, सीमाताई बुरजे नेहमीच लोकांच्या सोबत, लोकांसाठी आणि लोकांच्या हितासाठी काम करत आले आहेत. वार्ड क्रमांक दहा मधील प्रत्येक सामाजिक प्रश्नाला त्यांनी त्वरित प्रतिसाद दिला आणि प्रत्येक समस्येसाठी योग्य मार्ग शोधला. आज निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या सीमाताई बुरजे हे फक्त एक नाव नाही, तर सामाजिक कार्याचा ठसा उमटवण्याची एक सातत्यपूर्ण परंपरा आहे. त्यांना पाठिंबा देणारे म्हणतात, ज्या व्यक्तीने सत्तेत नसताना इतके काम केले, ती सत्तेत असताना आपल्या वॉर्डचा किती मोठा बदल करू शकते याचा अंदाजच नाही. शहराचा विकास, स्वच्छता, पाणीपुरवठा, महिला सुरक्षा, शिक्षण आणि युवकांसाठी संधी या सर्व गोष्टींसाठी त्यांनी आपलं स्पष्ट व्हिजन तयार केलं आहे. आणि या संपूर्ण कार्यात त्यांना मिळत आहे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सुनंदा बबन औताडे यांचे मार्गदर्शन व पाठबळ. सौ सुनंदाताईंच्या नेतृत्वाखाली वार्ड क्रमांक दहासाठी सौ सीमाताई बुरजे हा सक्षम, जबाबदार आणि कार्यक्षम नेतृत्वाचा पर्याय म्हणून पुढे येत आहे. मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक दहामधील मतदार आता एका महत्त्वाच्या निर्णयाकडे वाटचाल करत आहे आणि त्या निर्णयात तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सौ सीमा सोमनाथ बुरजे यांचे नाव चर्चेचा विषय ठरत आहे.